नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सप्तर्षी प्रकाशन संस्थेतर्फे शब्द शिवार दोन हजार पंचवीस या दिवाळी अंकासाठी साहित्य मागवलेलं आहे. दरवर्षी हा दिवाळी अंक प्रिंट आणि ई बुक या दोन्ही स्वरूपात प्रकाशित होतो. दिवाळी अंक महाराष्ट्राची एक सांस्कृतिक परंपरा आहे. दिवाळीच्या सुमारास अनेक प्रकाशित होणारं वार्षिक साहित्य अंक याची साक्ष देत आहे. या अंकांमधून Marathi साहित्य, katha, kavita आणि इतर वाङ्मयीन साहित्य प्रकाशित केलं जातं. दिवाळी अंकांमध्ये विविध विषयांवरील लेख, katha आणि kavita असतात आणि त्यामुळे हे एक महत्त्वाचं सांस्कृतिक आणि साहित्यिक माध्यम आहे. आता यांनी यांचा जो अंक आहे हा देश विदेशात Marathi वाचकांसाठी ई बुक स्वरूपात सुद्धा ऑनलाईन उपलब्ध असतो. तर यांचं एक अधिकृत संकेतस्थळ आहे आणि ॲप पण आहे आणि त्याच्यावर देखील हा जो दिवाळी अंक आहे तो प्रकाशित होत असतो. यावेळच्या साहित्य प्रकार जे त्यांनी मागवले आहेत ते आहेत katha, लेख, kavita, पुस्तक परीक्षण, प्रवास वर्णन, प्रासंगिक प्रासंगिक, lalit, विनोदी साहित्य वगैरे वगैरे. आणि त्यांनी साहित्य आणि सूचना ह्या दोन्ही देखील मागवलेल्या आहेत. आता याचे काही नियम आहेत. आपण पाठवलेलं लेखन आपलं स्वतः लिहिलेलं असावं. जर ते कशावर आधारित असेल तर त्याचा तसा स्पष्ट उल्लेख असावा. आपला दिवाळी अंक दर्जेदार साहित्याने भरलेला असावा अशी सगळ्यांचीच अपेक्षा असते आणि त्यासाठी यांची जी टीम आहे ती देखील प्रयत्न करते. आलेल्या निवडक साहित्याला प्रसिद्धी मिळेल आणि जास्तीत जास्त साहित्याचा अंकामध्ये समावेश करण्याचा ते प्रयत्न करतात. आणि तरीही जर काही साहित्य लेखन नाकारलं नाकारावं लागलं तर आपण त्यांनी म्हटलंय की आपण नाराज होऊ नये आणि जर शक्य झालं तर ते विशेष अंकामध्ये प्रकाशित करतील स्वतंत्र. Diwali मंगलमय आनंदाचा सण आहे आणि तो सण साजरा करायच्या साहित्यिक मेजवानीत शब्द शिवार दिवाळी अंकाचं महत्त्वाचं स्थान आहे.
योग्य आणि साहित्यिक मूल्य असणारं साहित्य असावं अशी त्यांची इच्छा आहे. त्यामुळे वाद उत्पन्न करणारे आणि राजकीय साहित्य टाळावं. साहित्य युनिकोड टाईपमध्ये ईमेलवर पाठवायचं आहे. युनिकोड टाईपमध्ये ईमेलनी पाठवायचं आहे. ईमेल I D या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. साहित्य पी डी एफ किंवा स्कॅनिंगनी पाठवायचं नाही. व्हॉट्सॲपवर देखील पाठवायचं नाही. साहित्य जर अनुवादित असेल तर तसं आपल्याला त्यांना कळवावं लागेल. शब्द मर्यादा काय आहे तर दोन हजार ही शब्द मर्यादा आहे. साहित्य निवड करण्याचा निर्णय संपादक मंडळाचा अंतिम असेल. साहित्यविषयक माहिती आणि संपर्कासाठी त्यांनी जे लँडलाईन आणि मोबाईल नंबर दिलाय दिले आहेत ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. आपलं लेखन प्राप्त झाल्यावर संपादकीय संपादकीय मंडळ निवड वेळ लक्षात घेता पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत आपलं साहित्य आपल्याला पाठवायचं आहे. त्याआधी किंवा त्यानंतर काही मदत लागल्यास आपण त्यांना संपर्क करू शकतो. तर हे आवाहन शब्द शिवार दिवाळी अंक यांच्या टीमने केलेलं आहे. जर काही शंका वगैरे असतील तर आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर कॉल करून म्हणजे विचारू शकतो. जर नियम अटी मान्य असतील तर आपण या व्हिडिओ या दिवाळी अंकाला दिवाळी अंकात जरूर सहभागी व्हा. तर पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.